नाही खाती नुसती खाती, दूध द्यायचा पत्ता नाही तो. थांब, तुला आहे ना डॉक्टरच बोलते मी आता. नुसती चारा खाय पाणी पे, चारा खाय पाणी पे, दूध द्यायचं नावानं झिरो. घालपांडे डॉक्टरला फोन करते. माझ्या गायला ना ते घालपांडे डॉक्टरचा इलाज तेव्हाच खायला लागत आहे. गाय खाते बी दूध देते घामा घामा. हॅलो हॅलो, त्यांचा फोन तर कधीच नाही लागत आहे डॉक्टर. हॅलो, उचला ना फोन. हा हॅलो, घालपांडे डॉक्टर आहे का? हा मीच बकुळा बकुळा. अहो काय झालं ते गाय ना माझ्या गायचा जर प्रॉब्लेम झाला, येता का तुम्ही? हा चालेल. जिथं काय चालू आहे ऑपरेशन? अहो ते ऑपरेशन नंतर करा त्या गायचं, तुम्ही या पहिले. हा ठेवू का? हा गायचं ऑपरेशन चालू आहे, कधी येतं का?
चला आता हाच मळा आहे वाटतं.
आले का?
हा, फोन आता तुम्हीच केला होता का?
हा मीच केलं ना.
बर.
तुमचं काय म्हणे गायचं ऑपरेशन चालू होतं?
हा, ऑपरेशन चालू होतं, पण ते ऑपरेशन फोन आल्यामुळे थांबवलं.
हा कोणी असेल ना जोडीदार तुमचा?
हा, तो आहे, तो शिव राहिला फक्त.
हा का?
शिवायचं राहिलं, टाके घालायचं राहिलं.
हा
पोट फाडलं होतं ना, वासरू काढलं, तिचं ऑपरेशन केलं आम्ही.
हा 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 का?
डिलिव्हरी.
ये का नाही गाय?
काय झालं हिला?
अहो ते नुसतीच खाते, दूध द्यायचा पत्ता नाही.
दूध ती खाते, दूध देते. म्हणजे आणले तर किती दूध देत होती?
20 लिटर.
आता किती देते?
म्हणून आता आले 4-4.5 लिटर.
4-4.5 लिटर.
हा हा 5 झाला.
म्हणजे 5 धरून चालव. अहो पण मला एक सांगा, तुम्ही तिथं खाऊ राहिली, पण मी माझ्या माहितीप्रमाणे ना, मी पाहिल्या पाहिल्या कळत होती दुधाला का कमी झाली म्हणून.
का
अहो तिला या असं तुम्ही सांगा, कुटी करून घालायचे तुकडे तुकडे करून का डायरेक्ट सगळं टाकून दिलं तुम्ही तिच्या पुढं?
ते असंच खाते रोज.
असं खाती म्हणूनच दूध कमी देते ना.
नाही हो, तुम्ही तिला तपासा, तुम्ही असंच कसं सांगणार आहे?
अहो मला नुसतं गाय का पाहिलं ना तरी तिला काय रोग आहे किंवा काय आजार आहे ना, लगेच मला कळतं.
हा असंच?
हा,
अहो तुम्ही तिला पाहिलं नाही काही नाही.
आता पाहिलं नाही म्हणजे आता आता काय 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 आता मला पाहिलं नाही काय.
तुमची बॅग कुठे?
बॅग आता काय काय आलो ना, फोन आल्यामुळं ऑपरेशन चालू होतं, तिकडेच बॅग आहे माझी सगळी.
मग तिला गोळ्या बिळ्या दिल्या असत्या ना मग तुम्ही.
हिला गोळ्या आता चिठ्ठी लिहून देतो ना फक्त. आता एक काम करा, हिला गोळ्या बिळ्या सुद्धा द्यायची गरज नाही.
हा
एक काम करा, मी सांगतो, या असं तुम्ही वल्ला चारा टाकीत ना, हा नाही टाकायला पाहिजे.
हा मग काय टाकत?
अरे थोडा कोरडा आणि थोडा वल्ला असं मिक्स करून टाका.
हा
आणि तिला सकाळ संध्याकाळ आहे ना, तिला ते बिजेला खाद्य नाही राहत का, ते द्यायला पाहिजे.
हा हा
तुम्ही असं काही नुसते बांधून द्या त्या वावरामध्ये, मग कुठून 20 लिटर दूध देईन?
पहिले लय दूध द्यायची हो, लय भारी गाय होती.
तसं नाही, तसं तिला ढेप चारा. हा
हा, पैसे घेत आमच्या जवळ.
पैसे का मग फुकट पाहता का दूध तुम्ही?
डेपीला पैसे नाही, लय तारामळ चालू आहे आणि त्याच्यात ती गाय दूध देना असं झालं.
अहो गाय दूध देईन, तुम्ही मी सांगितलं तेवढा प्रयोग करशाल का नाही तुम्ही?
काय?
तिला आज पाठीभर ढेप चारा.
हा.
हा, आणि ते कांडीचं खाद्य राहतं का ते एक असं थोडं एवढं चारा सकाळी पहा 20 काय 25 नाही दिलं तर माझं नाव गालपांडे बदलून ठेवा तुम्ही दुसरा डॉक्टर म्हणून.
हा. हा हा अहो, ते खाती का जो खायचा विषय नाही तिचा, दुधाचा विषय.
ते चारलं तरच दूध देईना.
हा, मी तेच म्हणते, खाती पण मग दूध खाऊन देत नाही ना.
तुम्ही ना तिला ढेप आणि ते कांडीचे नाही का राहत खाद्य ते चारा तिला.
हा. हा हा. मग देईन दूध.
हा, मग 20 किंवा 25 देऊन टाकी ती.
हा, मग काय अडचण नाही, मग घालून तिला खाऊ.
हा, सांगा ना, म्हणजे ते गाई घ्यायच्या अगोदर हा अभ्यास करायचा तेव्हा गाई घ्यायच्या.
असं आम्हाला कोणी सांगा ना. अहो.
त्याच्यामुळेच मी पूर्ण महाराष्ट्राच्या लोकांना सांगतो, तुम्हाला जर गाईबद्दल काही माहिती असेल तरच तुम्ही गाई घ्या. किंवा कुक्कुट पालन आहे, कोंबड्यांचा पोल्ट्री फार्म, त्याच्याबद्दल जर तुम्हाला औषधं वगैरे काय खाद्य द्यायचं हे जर माहिती असेल, किंवा आपले बच्चे म्हणजे पिल्ल किती दिवसामध्ये विकायला जातील किंवा त्यांना काय हे माहिती असलं तरच तुम्ही हा बिझनेस करा.
हा.
तसं तुम्हाला सांगतो, जसं गाईचं सगळं जर माहिती असलं तरच गाई पाळा ना.
बरोबर.
गाईचं काहीच माहिती नाही म्हणा, आल्या आल्या तिकडून तो तो पहिलं का 20 लिटर दूध देत होता तो तो पहिला मालक तेवढं खाद्य चारित होता म्हणून देत होता.
हा, असं काय असं मग.
असं काही नाही, असंच आहे माझ्या, कारण आता मी डॉक्टर झालो म्हणजे बोगाच नाही, माझी एवढी डिग्री कश काय भेटली मला?
ये बा. अहो, ही गाय पहा ना, पण तिच्यापेक्षा लहान आहे, दूध बी चांगलं देते, खाती पण. हिचं आहे का काही टेन्शन? पहा बरं तुम्ही, ये बा.
अहो बराबर आहे, पण ते ना तसं नाही राहत ते, तुम्हाला अजून कळलं नाही ते.
नाही का?
ऐका, ते गाय टाकी ना आपल्या दोघांना उचलून.
हा.
विषय असा आहे का गाईच्या जाती जातीमध्ये वराठी वराठीमध्ये फरक राहतो. गावठी गाय सारखी कशी आहे, समजा 5च लिटर दूध देते, आणि जर्सी गाय कशी आहे, समजा 20 लिटर दूध देते, हा फरक आहे का नाही?
हा. हा. हा, आहे ना.
मग तसं त्यांच्या क्वालिटीमध्ये वेगळ्या गाई असतात त्या, त्याच्यामुळे वेगळं वेगळं दूध देतात त्या.
हा.
आता त्या समजा असं समज तिकडून बाहेरच्या राज्यातून गाई आणत्या लोक, त्या डायरेक्ट 30-30 40-40.
हा का? हा. त्याप्रमाणे मी तिला खाऊ घालते, पण दूध नाही दिलं मग?
हा हा पंजाबच्याच गाई का लोक आणत्या?
दूध नाही दिलं मग काय करायचं?
आता ते वातावरण पहिले आणत नव्हते, आता वातावरण मानायला लागलं आपल्या इडलं.
हा हा.
तुम्ही एक काम करा, एकदा तुम्ही हरियाणा किंवा पंजाबच्या गाई एकदा पळून पहा, तुम्हाला 30-40 लिटर ते दूध देतील. आपल्या इडल्या गाई 10, 5, 20च्या पुढे जाऊ शकत नाही, जर तुम्हाला जास्त खरोखरच धंदा करायचा असून दुधाचा तर.
चालेल चालेल, आता ना तिला खायला आणते मी.
हा हा, खायला टाका आणि जाऊ का?
हा.
आणि माझी फी वगैरे?
पण मला वाटलं होतं तुम्ही एकदा तपासायला पाहिजे होतं.
अहो मी सांगतो, तिला हात लावला नाही असं नुसता, तरी मला कळत काय प्रॉब्लेम.
हा. हा का?
हा बरं. हे बघ.
हा, काय कळाल तुम्हाला?
काय आहे बाई, तिला ताप नाही, काय नाही, काय नाही, सगळं ओके.
हा का?
हा, ते नुसतं पाहिलं ना मी सडाकडं तिच्या या काशीकडं, तरी ती 20-25 लिटर दूध देईन.
हा.
तुम्ही फक्त ते कांडीचं औषध म्हणजे कांडी आणि डेप गारा संध्याकाळी भिजत भिजत टाकायची, सकाळी चारायची.
हा. बरं चालेल, मी लगेच देते भिजत घाल.
हा, चालेल चालेल. येऊ का?
तुमची फी ना?
हा.
तुम्ही गोळ्या बिळ्या लिहून दिल्या का?
हा.
मग मी देते फी तुम्हाला.
चालेल, मी फोनवर टाकतो गोळ्यांची चिठ्ठी.
हा.
तुम्ही मला पैसे फोनवर टाका. आता पहिल्यासारखं काय खिशात ठेवायचं काय गरज नाही मला काही.
हा, चालेल चालेल.
हा, चिठ्ठी मी फोनवरच टाईप करून सोडतो.
हा. बर.
चालेल, येऊ का मग?
हा, या. काय डॉक्टर आहे काय नाही, गायला तपासलं नाही, नुसतं हात लावल्यावर कळतं म्हणे मला. मग असं तर आम्ही डॉक्टर झालो असतो, गायला हात लावला तर कळलं असतं. तिचा प्रॉब्लेम काय तेच काय ना. दुसरा डॉक्टर पाहते मी चांगला, याचं काय भरोसा आहे? काय कळलं बरं.